करेंगे अभी इसको क्लिअर, देखना तुम. एक खतरनाक असा रोग येतो पिल्लांमध्ये, अचानक चक्कर येऊन पडणे. सकाळपर्यंत चांगली खेळतात कुदतात पण दुपारून चक्कर येतात, पिल्लं अशक्त होतात, मान टाकून देतात. तर कसल्या प्रकारचा आजार आहे ते तुम्हाला अगोदर सांगतो, त्याच्यावर काय काय औषधं आहेत ते तुम्हाला सांगतो. आणि या व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला की कशा प्रकारे पिल्लं एकदम गुंगताय रुंगताय, एकदम मान टाकून देताय आणि त्याच्यावर उपाय काय केला पाहिजे. आणि जरी तुमच्या फार्मवर झालेला नसेल हा रोग तर 100% हा रोग येणारच आहे. त्याच्यामुळं तुम्ही 1-2 बॉटल ज्या आहेत त्या बॉटल तुम्ही आणून ठेवायच्या आहे घरामध्ये. तर नक्की काय हा प्रकार आहे चला तुम्हाला सांगतो मित्रांनो. बघा, हे जे लहान पिल्लं असतात, एक 8 दिवसापर्यंतचे पिल्लं, 8 दिवस ते 15 दिवसाच्या आतले पिल्लं, शक्यतो 8 दिवसाच्या आतले पिल्लं. मित्रांनो या पिल्लांना काय होतंय, हे पिल्लं आहे ना मित्रांनो, यांना राहत नाही दूध पिण्याचा किंवा पिण्याचा अंदाज नसल्यामुळं ही पिल्लं गबा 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 भरपूर दूध पिऊन घेतात. आणि जास्त चीक पिल्यामुळे किंवा जास्त दूध पिल्यामुळे काय होतं, यांना मध्ये पोटामध्ये गॅस तयार होतो, वफारा तयार होतो किंवा मग दूध अपचन होतं. बऱ्याचशा वेळेस पिल्लांना व्हाईट कलरची जी बुळकांडी असते ती लागत असते, म्हणजे डायरेक्ट दूधच फेकतात बाहेर, जसं पिलं तसंच फेकतात. किंवा मग काही काही वेळेस त्यांना शी होतच नाही, लेंडी टाकत नाही पिल्लं. तर अशा बऱ्याचशी प्रॉब्लेम पिल्लांना जास्त दूध पिल्यामुळे येतात. आणि त्याच्यानंतर ते दूध अपचन झाल्यामुळे किंवा मग मेंदूवर त्रास आल्यामुळे, त्यांच्या मणक्यावर त्रास आल्यामुळे पिल्लं हे धडपडून धडपडून खाली पडतात, खाली पडतात म्हणा किंवा मग पूर्ण अशक्त होतात, त्यांना उठायमध्ये ताकद नसते. दूध पितात पण उठून खेळत नाहीत, दुपारपर्यंत खेळतात, दुपारून एकदम घायाळ होऊन जातात. तर अशा पद्धतीचा हा रोग आहे बघा मित्रांनो. आता या रोगासाठी काय करायचं किंवा होऊ नये म्हणून काय करायचं बघा मित्रांनो. सर्रास सर्रास मित्रांनो सगळीकडेच हा रोग चालू आहे. माझे सुद्धा करडं पार बिमार पडले होते, मरणाच्या दारात टेकले होते, पण आपण केले मित्रांनो क्लिअर. तर कोणकोणते औषधं वापरले, काय परिणाम केला, सगळं काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम आजूबाजूला जे व्हिडिओज दिसत असेल की बघा कशा पद्धतीने पिल्लांनी मान टाकून दिलेली आहे, काय झालेलं आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल. आणि क्लिअर झाल्यानंतर शेवटी शेवटी तुम्हाला रिझल्टही दिसेल, औषध पाजल्यानंतर काय रिझल्ट आला. चला तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला ते व्हिडिओ दाखवतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला औषधं सांगतो. ओके ओके, I hope तुम्ही ते व्हिडिओ बघून घेतले असेल. चला तर मित्रांनो, आता तुम्हाला व्हिडिओ तर दाखवले आहे, या पिल्लांचे व्हिडिओ होते ते.
मुन्ना मुन्ना रिकव्हरिंग होत आहे. दमादमानं उठता येत नव्हतं आणि चालता येत नव्हतं, आता उठून उभा राहिली, चालायली. रंधे भैया क्लिअर करणार म्हणजे करणार. जब तक है जान तब तक नहीं छोड़ेंगे उसको. बाकी बघा, ते बघा, चालण्याचा प्रयत्न करते. चल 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 चन्ना चल. ओके, चांगल्या प्रकारे चालते आता. औषधं कोणकोणते यूज केले बघा मित्रांनो. जास्त दूध पिल्यानंतर मित्रांनो पिल्लांना अशक्तपणा आला म्हणजे अगदी मान जरी टाकून दिली ना पिल्लांनी तरीही मित्रांनो घरामध्ये अँटीबायोटिक्स, लहान बाळाचे अँटीबायोटिक्स तुम्ही आणून ठेवायचे आहे. आणि कोणकोणते अँटीबायोटिक आहे काय आहे तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह दाखवून देतो, जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाहीत. बघा मित्रांनो, आता हे बघा माझ्या हातामध्ये आहे ही लहान बाळाची तापीची बॉटल, इपू बॉय नावाने म्हणून आहे, इबू जॉय पी. इबू जॉय पी नावाची ही पॅरासिटामॉल तुम्ही कोणतीही एक तापीची बॉटल यूज करायची आहे, जेणेकरून पिल्लाला ताप येत नाही. तुम्ही सिनारससुद्धा यूज करू शकतात, म्हणजे जेणेकरून सर्दी वगैरे असेल. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, लहान बाळाचं कोणतंही एक ड्राय सिरप तुम्हाला आणायचं आहे. आता हे बघा, हे आहे महामॉक्स CV Duo. हे ड्राय सिरप आहे मित्रांनो, 136 रुपये किंमत आहे. तर 136 रुपये किमतीचं हे ड्राय सिरप आहे. तुम्ही याच्यापेक्षाही मित्रांनो हे खूप छान आहे आणि हे औषध तुम्ही सगळ्यांनी आणूनच ठेवायचं आहे. क्लेवाम BID, Clavam BID, Clavam BID नावाची हे कंपनीचं हे औषध एक नंबर आहे मित्रांनो. याचं रिझल्टही एक नंबर आहे आणि किंमतही एक नंबर आहे. अगदी 67 रुपये किंमत आहे. 10% डिस्काउंट लावून तुम्हाला 60 रुपयाला ही बॉटल मिळते. 30 ml असते. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, याच्यासोबत एक डिस्टिल वॉटर येतं, म्हणजे 30 mlची अलग सलाईन वॉटर येतं आणि याच्यामध्ये पूर्णपणे पावडर असते. तर एकदा का तुम्ही पावडरमध्ये ते औषध बनवून घेतलं, जसं की तुम्हाला या ढवळ्या बॉटलमध्ये दिसत असेल, या ढवळ्या कलरचं औषध हे तयार होतं. तर हे औषध 5 दिवसाच्या आतच पिल्लांना यूज करायचं आहे. याच्यामध्ये 7 दिवसाच्या आत सांगितले, पण तुम्ही 5 दिवसाच्या आतच हे औषध यूज करायचं आहे. सकाळ संध्याकाळ, सकाळ दुपार संध्याकाळ हे तुम्हाला ड्राय सिरप जे आहे तुम्ही कोणतंही आणा. ॲम्पिलॉक्स सी नावाचं एक येतं बघा, किंवा मग क्लॅम्प नावाचं एक येतं. तुम्ही कोणतंही लहान बाळाचं अँटीबायोटिक घेऊन या. त्याच्यानंतर बघा सकाळ दुपार संध्याकाळ त्यांना काय करायचं आहे तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इकडे हे पिल्लं तर खेळतच आहे, तुम्हाला दाखवतो मी औषधं कोणकोणचे आहेत. सध्या आज जरा पाऊसच भरपूर आलेला होता. हे बघा न्यूरोकाइंड प्लस वेट नावाचं हे जे औषध आहे, न्यूरोकाइंड प्लस वेट नावाचं औषध तुम्हाला त्या ड्राय सिरपसोबत 2-2 3-3 ml हे सुद्धा पाजायचं आहे, जेणेकरून पिल्लाला ताकद येईल आणि त्याच्या मेंदूवर चांगला परिणाम याचा होईल. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, जर पिल्लू दूध पिण्यासाठी बी सक्षम नसेल तर हे इलेक्ट्रल नावाचं जे ORS powder आहे, हे ORS powder दुधामध्ये 1 कप भर दूध पाजायचं, जास्त दूध पाजायचं नाही पिल्लाला. आणि मित्रांनो, कितीही अंग टाकून दिलं पिल्लाने, लगी मरणाच्या दारात जरी टेकलं आणि तुम्ही सगळं काही इलाज करून जरी थकले तरीही विलास सोडायचा नाही, त्याला चालूच ठेवायचा, मरेपर्यंत इलाज चालू ठेवायचा. शक्यतो पिल्लू 2 ते 3 दिवसाच्या आतच क्लिअर होऊन जातं. मी सुद्धा परेशान झालो होतो, पिल्लाने लगेच अंग टाकून दिलं होतं, मरायला टेकलं होतं, म्हणलं आता हे काही जगत नाही. पण रात्री मी औषध पाजलं, सकाळी पिल्लू थोडंसं चालायला लागलं, डुगट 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 डुगट. त्याच्यानंतर चालायला लागल्यानंतर मग मी काय केलं, पुन्हा त्याला ते औषध कंटिन्यू केलं. एक बॉटल संपली होती, दुसरी आणली, ती सुद्धा दिली. आणि त्याच्यानंतर दुसरी बॉटल दिल्यानंतर अगदी तुम्हाला सांगतो एक नंबर पाठ क्लिअर झालेली आहे, दिसत असेल तुम्हाला. या पाठीला तो प्रॉब्लेम आला होता, आता एकदम ओके झालेली आहे, काहीच नाही. 4 ते 5 दिवस मित्रांनो ही क्लिअर झाली. आता आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मित्रांनो या पाठीची अपडेट मी 4-5 दिवसापूर्वीचा तो व्हिडिओ होता, औषधं वगैरे सगळे व्हॉट्सअप ग्रुपवर ऑलरेडी टाकून दिले होते की बाबा असा असा प्रॉब्लेम आहे, सगळ्यांनाच होतोय. मला या 10-15 दिवसामध्ये जसं हा रोग सुरू झालेला आहे वातावरणामध्ये, तेव्हापासून रोज कमीत कमी 2 फोन या केसवर येत आहेत. त्याच्यामुळं म्हटलं एक व्हिडिओज बनवू आणि म्हणूनच हा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. बघा, तर हे सगळे औषधं मी तुम्हाला दाखवली. लहान बाळाचं कोणतंही एक अँटीबायोटिक ज्याच्यामध्ये ॲमॉक्झिसिलिन कंटेंट असेल आणि पोटॅशियम क्लॅव्हुनेट कंटेंट असेल ते औषधं तुम्ही घेऊन यायची आहे. तसं तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. बाकी व्हिडिओ बघून घ्या, पिल्लांना फरक वगैरे कसा पडला आणि पिल्लं होते कशी. बाय, पिल्लांना गार वाऱ्यामध्ये ठेवू नका जास्त करून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. थोडीशी घाण दिसत असेल, दिवसभर बकऱ्यांमागे होतो तर झाडून वगैरे झालं नाही, तरी बी झाडून घेतल्यानंतर घाण थोडीशी राहिली तर कोंबड्याने पांगून दिली. 2-2 वेळा झाडावं लागतं दिवसभरात, कारण दुपारून बकरे घरी आल्यानंतर बांधलेले असतात आणि उन्हामुळे खूप तडाखा बेकार झालेला आहे. तर या गोष्टीची तुम्ही ही काळजी घ्यायची आहे, पिल्लांना बुळकांडी वगैरे लागू द्यायची नाही.
आज तारीख जवळपास तुम्हाला सांगतो, आज मंगळवार आहे, 24 सप्टेंबर. आजची कंडिशन बघा पाठीची कशी आहे, एकदम व्यवस्थित हुंदक्या मारून पिते. आणि एक काळ होता, पूर्ण अंग टाकून दिलं होतं, म्हणलं आता ही काय जगत नाही, पण ओकेमध्ये झालेले आहेत पिल्लं. फक्त फरक एवढा पडला की 4-5 दिवस दूध न पिल्यामुळं बोकडात आणि पाठीच्या वजनामध्ये बराच फरक पडला. तोपर्यंत तो एकलाच सगळं पूर्ण दूध पित होता, तर फास्ट वाढलं. आता बघूयात, त्यांना दोन्ही पिल्लांना दूध थोडंसं कमी पडतंय, कारण पिल्लं झाले मोठे आणि शेळीला दूध थोडं कमी वाटतंय मला यावेळेला. कमी नाही आहे, पण एका पिल्लाला पुरतंय, एका पिल्लाला थोडंसं कमी पडतंय. तर बघूयात, करू काहीतरी नियोजन. तर ही आजची कंडिशन आहे. नक्कीच व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. एकदम जबरदस्त हा व्हिडिओ झालेला आहे. तुम्हाला सगळे औषधं I think तुमच्या लक्षात आले असेल. काहीही प्रॉब्लेम आला तुम्ही बिनधास्त विचारा. आणि असल्या प्रॉब्लेमसाठी आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर कोणाला ॲड व्हायचं असेल तर तुम्ही 500 रुपयाच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी नक्कीच खाली कमेंट करा, तुम्हाला मी ॲड करतो. फीस पे करावी लागेल. बाकी पाट वगैरे कशी वाटते आता नक्कीच कमेंट करून सांगा. Love you all, bye bye.